नमस्कार, सुपरफास्ट बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
बिलोली शहरातील गांधीनगर परिसरात असलेल्या अमोल नगर भागातील नागरिकांची उपयुक्त अशी ओपनप्लेस जागा चोरीला गेल्यामुळे नागरिकांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी बिलोली तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. यावेळी तहसीलदार गजानन शिंदे यांनी उपोषणकर्त्या नागरिकांची भेट घेऊन आश्वासन दिल्याने उपोषण माघार घेण्यात आले आहे.
गा गांधीनगर परिसराच्या बाजूला अमोलनगर हे परिसर आहे. त्या ठिकाणी शंभर प्लॉटची जागा ओपन प्लेस मोकळी जागा आहे. त्या ओपन प्लेस मोकळ्या जागेमध्ये आम्हाला गणेश महोत्सव, नवरा नवरात्र दुर्गा महोत्सव किंवा दहीहंडी असे कार्यक्रम करायचे असतात. परंतु त्या ठिकाणी काही बिलोली शहरातील धनदांडगे मोठे लोकांनी प्रशासनाला गळ्यात घालून व खोटे कागदपत्र पुरावे सादर करून ते जमीन सातबाऱ्यावर लावलेली आहे व रजिस्ट्री पेपर खोटे दाटे कागदपत्र देऊन, बक्षीसपत्र अशा प्रकारचे कागदपत्र देऊन त्यांनी नावाला झालेला आहे. परंतु आम्हाला शंभर प्लॉटच्या ओपन प्लेस मोकळ्या जागेसाठी कुठलाच तिथं परिसर नाही, म्हणून आम्ही प्रशासनाला किंवा नगरपालिकेला वेळोवेळी कागदपत्र देऊन देखील कुठलाच आम्हाला त्याचा प्रतिसाद मिळालेला नाही. एस डी ऑफिसमधून असू द्या किंवा नगरपालिकेमधून असू द्या, कुठलाच प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे आम्ही आज शेवटचा पर्याय म्हणून सतरा सप्टेंबरला उपोषणाला बसलेलो आहोत. तरी पण याची दखल जर प्रशासनाने घेतलेली नसेल तर आम्ही सर्व परिसरात जेवढे नागरिक बाळ लहान बाया वगैरे आहेत सर्वजण येऊन रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
गांधीनगर सलग अमोलनगर हा नगर रचण्यात पंच्याऐंशी प्लाट सगळ्यांचे मालकी असून त्यांचे नगर रचनेमध्ये आमच्या नगर रचनेमध्ये ओपन प्लस हे उल्लेखनीय असतानासुद्धा जे बलाढ्य लोक आहेत, म्हणजे जे राजकारणी लोक आहेत, ते नावासून असं सातबाऱ्याला आणि बक्षीसपत्रक म्हणून लावून घेतलेले आहेत. आणि आम्हाला कोणतंही उत्सव होऊ द्या, सण साजरा करायला आम्हाला कुठेच जागा नाही. आणि परवा आम्ही गणपती उत्सव साजरा करताना आम्हाला वारंवार शासनाने, नगरपालिकेने आम्हाला नोटीस बजावू आले, पण त्या नोटीसवर आम्ही आक्षेप घेताना आमच्या आमच्या ह्याला नोटीसला त्यांनी दखल उत्तर उत्तर पण देत नाहीत. आणि आम्हाला ते आमचे ओपन प्लस आज आम्हाला सोडून द्यायला पाहिजे नगरपालिकेनं. नगरपालिकेमध्ये एकदाही सी ओ भेटलेला नाही ना कोणता कर्मचारी भेटलेला नाही. बोगस माणसं बसून सगळं बोगस कारोबार चालू आहे नगरपालिकेचं. आणि प्रशासनाला आम्हाला एकच म्हणायचं आहे की हा नगर रचनेमध्ये ओपन प्लस असताना त्याच्यावर मालकी कसं झालं, हे मालकी हक्क कसं झालं, हे सगळं दखल घ्यायला पाहिजे होतं. आज आम्हाला ओपन प्लस नसल्यामुळं आम्हाला आज आंदोलन करावं लागाले.